मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आपण काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवर काय बाजारभाव निघाले याचीही सविस्तर माहिती अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी येथे आज एकशे साठ कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. यामध्ये नवीन कांद्याची साठ गाड्यांची आवक पुणे गुलटेकडी येथे आहे. नवीन कांदे गोल्टीमध्ये पाचशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांद्याची गोल्टी पुणे गुलटेकडी ते विकली आहे. तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मोठे भारी माल एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे मोठे भारी माल विकलेले आहेत. तर टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर जुन्या कांद्याची शंभर गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी येथे आहे. त्याला बाजारभाव एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज जुने कांदे पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव किलोमागे एक ते दोन रुपयांनी कमी झालेले आहेत. तर मित्रांनो, काल बांगलादेशामध्ये गोजेडांगा बॉर्डर येथून फक्त सोळा गा कांदा गाड्यांची निर्यात ही झालेली आहे आणि त्या निर्यात झालेल्या कांद्याला सदोतीस रुपयापासून पंचेचाळीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवर निघालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.